राज्यभरात अवकाळी पावसानं थैमान घातलंय. हिंगोलीच्या सेनगाव परिसरात पारडी पोहकर इथे शेतात काम करण्यासाठी गेलेल्या एका महिलेचा अंगावर वीज पडल्यानं मृत्यू झालाय. तर आंब्याच्या झाडाखाली थांबलेल्या सात शेळ्या आणि एका बैलाचाही मृत्यू झालेला आहे. दुसरीकडे नाशिकच्या चांदवड, वडनेर भैरव आणि पिंपळगाव भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे बियाण्यासाठी लावलेले कांदे उद्ध्वस्त झालेत. Beed मध्ये कुटेवाडी शिवारात झालेल्या पावसाने पंचवीस एकर क्षेत्रावर कांद्याचं मोठं नुकसान झालंय. Nanded मध्ये संपूर्ण शहराला पावसानं झोडपून काढलंय, त्यामुळे सखल भागात पाणी साचलेलं आहे. इकडे शिवाजीनगर भुयारी मार्ग पावसाच्या पाण्यामध्ये तुंबलेला आहे. भुयारी मार्ग पाण्याखाली गेल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. भुयारी मार्ग तुंबल्यामुळे महापालिकेचा गलथान कारभार समोर आलाय. शिवाजीनगर ते Beed या ठिकाणी सध्या संपर्क तुटलेला आहे. पाणी या ठिकाणी भरलेलं आहे, त्यामुळे वाहनांना यातून मार्ग काढणं अवघड होऊन बसलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पावसाला सुरुवात झालेली आहे. विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे उकाड्यापासून हैराण नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय, पण दुसरीकडे ग्रामीण भागात मात्र पावसामुळे शेतीचं आणि पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अकोल्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. Akola शहरातील जठारपेठ चौका इथे जठारपेठ चौक इथे कांदा, बटाटा आणि लसूण विकण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. निलेश भिलारे हे ग्रामीण भागातील शेतकरी आहेत. त्यांना या संकटाला सामोरं जाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. कोल्हापुरामध्ये जोरदार पाऊस झालाय, त्यामुळे दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. भर पावसात फुटबॉलचे सामने मात्र सुरू आहेत. जोरदार पावसाचा सीबीएस बस स्टँडवरच्या प्रवाशांनाही फटका बसलाय. सीबीएस बस स्टँडमध्ये छताला गळती लागली आहे. काही ठिकाणी पाणी सुद्धा तुंबलेलं आहे. एकीकडे नागरिक नागरिकांची तारांबळ उडाली असली तरी या पावसामध्ये फुटबॉलचे सामने मात्र सुरू आहेत. फुटबॉल खेळण्याचा आनंद तरुण लुटताय.